वास्तविक पाहता ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न होतं, लग्न करत असताना पूर्वीच्या काळी जे काही लग्नाचं वय होतं आपलं 18, आपण म्हणतो ओली शोरी वाकली तर वाकते, परंतु एकदा मोठी झाली की ती कडक झाली तर ती तुटते. त्या पद्धतीने आज आपण मुलींना स्वतःच्या पायावर उभं करत असताना आपण कुठंतरी घरातले संस्कार कुठे कमी पडतात का याचाही विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हे मोबाईलचं तंत्रज्ञानाचं युग आहे. मोबाईलचे फायदे होण्यापेक्षा तोटे जास्त होत आहेत आणि मुलींना ज्या पद्धतीने संरक्षण पाहिजे त्या पद्धतीने सरकार देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कुठंतरी अचानक एखादी घटना घडते आणि हे घडत असताना आज जी काही आपण पुण्यासारख्या ठिकाणी हागवणीची जी काही घटना घडलेली आहे, निश्चितच ती एकदम दुर्दैवी घटना आहे. परंतु मला असंही वाटतं की त्या मुलीला जर एवढा त्रास होत होता तर आईवडिलांनी त्या मुलीला घरी घेऊन यायला पाहिजे होतं. कारण शेवटी जसा मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये भेदभाव न करता मुलगा जरी वंशाचा दिवा असला, ती मुलगीसुद्धा एक घरातली पंती असते, ती प्रकाश देण्याचं काम करते आणि तिला अशा पद्धतीने तयार केलं पाहिजे की स्वतःचं जीवन जगत असताना समोर ज्या काही अडीअडचणी येतात, जे संकटं येतात, याला म्हणजे सामोरं जाणे इतकं तिला आपण सुशिक्षित केलं पाहिजे, बळ दिलं पाहिजे. कोणतंही संकट असं दाबून ठेवलं तर त्याचा असा म्हणजे अतिरेक होत असतो. म्हणून असं न करता आपल्या मुलीला आपण आपल्या बहिणीप्रमाणे, मैत्रिणीप्रमाणे जर आपण विश्वासात घेतलं तर निश्चितच त्यातून मार्ग निघत असतो.